मी जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या अध्यक्षपदी माझी 6 तारखेला निवड झाली. लागलीच कामाला लागलो. पहिली बैठक चाळीसगावला घेतली माझ्या तालुक्यात, त्या ठिकाणी सत्कार झाला. त्यानंतर दुसरी बैठक ही अंमळनेरला झाली. तिसऱ्या दिवशी चोपड्याला आदिवासी दिवसाच्या दिवशी एक मेळावा झाला, कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी बैठकही झाली. त्यानंतर काल 15 ऑगस्टचं पार्टी कार्यालयाचं ध्वजवंदन माझ्या हातून झालं आणि दुपारून जामनेरला देखील अशा प्रकारची पक्षाची बैठक झाली आणि त्याचाच एक भाग म्हणून आज पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाची बैठक या ठिकाणी पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय संजय नाना वाघ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. जिल्हा अध्यक्ष शरदचंद्रजी पवार गटाची जबाबदारी आल्याच्या नंतर माझा पहिला भर हा संघटना बांधणीवर राहील. स्वर्गीय विश्वनाथ भाऊ इंगळेंपासून मोरे काका, सतीश अण्णा, देवकर आप्पा, गुलाबभाऊ सोनवणे, युवराज पाटील, अनेक अध्यक्ष, गफ्फारभाई मलिक आणि शेवटी रवींद्र भैया पाटील. तर विश्वनाथ भाऊ इंगळे ते रवींद्र भैया पाटील इथपर्यंत ज्या अध्यक्षांनी जे काम केलं तीच परंपरा पुढे नेण्याचं काम मी या पक्षाच्या अध्यक्षपदी राहून करणार आहे. आज देशाचा 15 ऑगस्टला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा झाला, परंतु पुरोगामी विचारांच्या आणि पवार साहेबांच्या आमच्या पक्षावर, आमच्या आघाडीवर एक जबाबदारी आली की 78 वर्षाचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना हे स्वातंत्र्य टिकवणं ही सुद्धा एक जबाबदारी आमच्या पक्षांवर आलेली आहे. एकीकडे हुकुमशाही पद्धतीने काम करायला या भारतामध्ये 2014 नंतर सुरुवात झाली, परंतु आता या निवडणुकीमध्ये थोडी चपराक समोरच्यांना बसली तरी देखील अजून या राज्यामध्ये त्यांचे प्रतिनिधी आणि सगळे पदाधिकारी ज्या पद्धतीने प्रशासनावर दबाव आणतात, त्या दबावाच्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांना, विरोधकांना त्या ठिकाणी आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला जातो. या विषयाला कुठेतरी संघटनेच्या माध्यमातून वाचा फोडून हा अन्याय दूर करण्याचं काम हे माझं दुसरं काम असणार आहे. तिसरं काम, नारपार सारखी योजना या ठिकाणी रद्द करण्यात आली, त्यावर आंदोलन तीव्र करणे. शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी कापसाला भाव तर दिलाच नाही आणि आता जे अनुदान कबूल केलं ते अनुदान देताना त्या ठिकाणी ज्या याद्या लागल्या त्या 40% शेतकरी, हे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, यांची नावं आली नाही. याचं कारण त्यांचा ई पीक पेरा लागलेला नाही. गरीब माणसं असतात, ई पीक पेरा त्यांना लावता येत नाही, OTP केव्हा येतो माहीत नसतो आणि ई पीक पेरा लावणं ही फक्त त्या शेतकरी जबाबदारी नसते तर प्रशासनाची देखील असते. 40% शेतकऱ्यांचा ई पीक पेरा लागलेला नाही. काही शेतकऱ्यांना 25% विमा जर मिळाला असेल तर ते सुद्धा यादीतून वगळण्यात आले. अशा पद्धतीने पूर्ण 40% शेतकरी या वेगवेगळ्या कारणांनी त्या 5000 हेक्टरी अनुदानातून वगळण्यात आले. त्यामुळे शासन ही शेतकऱ्यांची या ठिकाणी फसवणूक, पिळवणूक करते. एक तर भाव दिला नाही, अनुदान घोषित केलं, त्या अनुदानातून 40% यादी वगळून टाकली.
लोकसभेला 31 जागा गेल्यानंतर घाबरले, लाडली बहीण योजना दिली. लाडली बहीण योजनेमध्ये आज जवळजवळ 30-40% महिला बसत नाही आहेत. कोणी संजय गांधी निराधारमध्ये आहे, कोणी 65 वर्षाच्या वरती आहे, कोणी विधवा परित्यक्त्याचं त्या ठिकाणी ऑलरेडी ज्या योजना इंदिरा गांधीच्या काळापासून, राजीव गांधीच्या काळापासून सुरू आहेत, त्या योजनांमध्ये दिव्यांग आहेत, ते ऑलरेडी त्याच्यात आहेत. मग ते पुन्हा या लाडली बहीणमधून वगळले, म्हणजे तिथेही पुन्हा 40% महिलांना अन्याय केलेला आहे. एकीकडे प्रचंड महागाई वाढलेली आहे, त्या महागाईच्या माध्यमातून आज किराणा असेल, गॅस सिलेंडर असेल, लाईट बिल असेल, या माध्यमातून आणि शेतीमालाला भाव दिला नाही, बी बियाण्याचे भाव वाढले, सगळ्या माध्यमातून गरीबातल्या गरीब 2 एकर कुटुंबाच्या शेतकऱ्याच्या घरातून आज लाख सव्वा लाख रुपये यांनी आधीच काढून नेले आणि आता फक्त महिन्याला 1,500 रुपये त्या बहिणीच्या नावाने देत आहेत. आधी म्हण होती आवळा देऊन कोळा काढणे, आता तर कोथळा काढून आवळा देणे, अशा पद्धतीचं काम हे सरकार करतंय आणि जनतेची चेष्टा करतंय. आणि म्हणून जनजागृती देखील आम्हाला या निमित्ताने करायची आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. इथली आढावा बैठक घेतली, कार्यकर्त्यांच्या भावना अशा आहेत की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला सुटावी आणि त्या ठिकाणी वाघ परिवाराला उमेदवारी मिळावी, अशा पद्धतीच्या भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या. या भावना मी पक्षश्रेष्ठीपर्यंत प्रामाणिकपणानं आणि ताकदीनं पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो.